आत सांगून आलो.
काय काय चाललंय तुमचं हा? चांगला माणूस सांगताय ते तुम्हाला बरोबर दिसणार नाही.
बघा घेऊ का?
मी शांत आहे ना आता चार दिवस बुलेट घ्यायचं शांत आहे ना.
चार दिवस शांत आहे, बघायला होतं की मिरवायचं नाही.
बघा की ह्या विनूबाईला काय काम नाही आमच्या.
बघून आलो हाऊस फिरवून.
एक चक्कर मारून नाही बघ कशी वाटते बुलेट.
हा बघितला का?
नाही बघ का?
नाव सांगेन मग मी पूजाबाईंना नाव सांगेन.
लगा माझं काही शाहीर लगा त्यांना आवडले म्हणून ते घेणार आहे ती लगा.
नाही नाही तर
ओ बघा बघा. नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple तुमच्या हे आमच्या चॅनलवर आमच्या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे.
तुमच्या चॅनल आपलं चॅनल हो लोकांना बिघडलं काय?
तर आता आम्ही आलोय निलेश दादा.
जरा स्पीड दादा जरा कमी होते त्या स्पीड न मी बिन हादरून गेलो इकडून.
माझं स्पीड बघून काय
लय स्पीड आहे राव तुमचं.
कमी सेकंदात बोला म्हणलं
अहो इकडे आमचं हृदय ठोक वाढलं.
राव, टेन्शन आलं मला आता बघ मला. तर मित्रांनो निलेश दादाकडे आलतो, दादाकडे भेटून लय भारी वाटलं बरं का. आता मस्तपैकी बाहेर गाडीची पूजा करायची करायची त्याला गाडीची पूजा करायची.
हो काय
अहो, तुम्ही कधी घेताय राव बुलेट?
अरे काय मला अडचण आली तर ताणून लावायला लागली घरातलं कसं आपलं.
तर काल तर मग
बुलेटला का पैसे देतील काय तुम्ही? हा लगेच फुलवत आला का?
अहो मी नाही फुगवलं, मी उलट काय म्हणतो होतो, घेऊन आ बुलेट म्हणलं कशाला उग.
मग आता म्हणलं बुलेट कवा घेताय का?
मला हे म्हणले ते काय म्हणलं, अहो नाही हो मी गरीब माणसं.
पैसे येतं तुमच्याकडे बी देताल का मार्द?
हा माझी तसली गाडी बंद पडकी एक ती मी तसले.
पण पडके बी लय शान मार की.
मग त्यांना त्यांना मी काय म्हणलं माहितीये का, बुलेट घेऊ नका, एखादी चांगलं उलट घरबीर बांधा म्हणलं तर
अहो आम्ही ढकलत आलो गाडी माहितीये का?
हा ही घर बघा बरं, आमचं घर दावा हो का?
बघा की हो का असं त्यांना.
घर दावा आमचं बघा.
तर मित्रांनो बघा निलेश दादांना म्हणलं होतं
हो का, हो का, घर दावा.
ए लगा तू मिठवाय आलाय का फुलवाय आला इथं?
बघा.
नाही नाही घर दावा तुम्ही आमचं हो का दादा, घर दावा बरं.
चला मित्रांनो बघा ही घर मित्रांनो
दावा दावा घर दावा.
ओला गार झाले पावसानं खाली.
बघा ही त्यांना म्हणतो तर बुलेट घेऊन आ म्हणलं बरं का, पण माझं काय ऐकच नाही ते म्हणतो ते कशाला म्हणलं ते बुलेट बुलेट.
आव हो काय लाकडं बघा तुम्ही, लाकडं बघा हो काय
बघा मित्रांनो
तुम्ही जाताय सगळं त्यांना बुलेट दाखवाय, कुठली शोरूम दाखवायला तुम्ही आणि विनायक दादा.
कोण मी?
मग काय?
अहो मी नाही, मी काय म्हणतो माहिती आहे, मी नकोच म्हणतो तो.
हा
त्यांनी माझं ऐकलं नाही, मला आवडत नाही त्यांनी तुला काय करायचंय म्हणजे चल. मी म्हणलं घर बांधू म्हणलं.
हा चल मला तुम्ही उलट चांगलं शिकवा बस जरी.
अहो मी लय चांगलं बोललो त्यांना, त्यांना म्हणलं कशाला बुलेट लागते आपल्याला, हाय एवढी हा
हाय कोणाची तरी एकाची वापरली म्हणजे झाले की.
तीच म्हणतोय मी त्यांना, चला आपण जाऊन सांगू त्यांना.
नाही ते तुम्ही सांगा आता, मी येते कांदा घेऊन जीवूया आता.
गावात शाळापाशी काय
होय सांगितलंय बरं का, देतो म्हणजे त्यांनी बुलेट घेऊन देतो म्हणजे मला काय.
राव तुम्ही ऐकतो की सगळं राव.
अहो मी तुमच्याकडे बोलतोय हो, मी काय म्हणलं माहिती बुलेट.
नीट सांगा बरं काय माणसाला.
बघा की काय हो
अहो
नक्की नक्की सांगा.
भांडण लावताय काय?
आमच्या घरात पेटले आधी ही बिचार काय म्हणतोय,
अग
अरे कशाला तू का का काडी लावा लागायला लागा.
घर दावा गेले आधी घर पडलेलं आता म्हणतोय बुलेट घेऊ द्या. आत
ए,
काय काय चाललंय तुमचं हा?
सांगून आलो
चांगला माणूस सांगताय ते तुम्हाला बरोबर दिसणार नाही.
बघा घेऊ का?
मी शांत आहे ना आता चार दिवस बुलेट घ्यायचं शांत आहे ना.
चार दिवस शांत आहे, बघायला होतं की मिरवायचं नाही.
बघा की ह्या विनूबाईला काय काम नाही आमच्या.
बघून आलो हाऊस फिरवून.
एक चक्कर मारून नाही बघ कशी वाटते बुलेट.
हा बघितला का?
नाही बघ का?
नाव सांगेन मग मी पूजाबाईंना नाव सांगेन.
लगा माझं काही शाहीर लगा त्यांना आवडले म्हणून ते घेणार आहे ती लगा.
नाही नाही तर घेतले ते घेतले, घर स्वतःच बी आता आमचं बी जाळं आता.
ओ बघा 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 की.
माझं एकटंच का जळू द्या, जळू द्या की शेजारचं.
अहो मला पण काल म्हणतोय बुलेट घे म्हणून,
परत तुम्ही आता पण म्हणताय बुलेट घे म्हणून,
आता त्याच्याकडे एफजेड आहे, एफजेड काय
तरी म्हणताय बुलेट घे म्हणून.
मला पण म्हणला होता बुलेट घे म्हणून.
आई बुलेट यायच्या आड्या त्यानं मला दिलती, माझं तर आड्या
असं आहे ना
मागा पण लागा ना.
त्यानं मला म्हणला येऊन भैया.
काय हो? आवा, तिघं तिघं पुण्याला जाते ती सारखी. हा सारखीच जातात.
अहो
अहो ताय काय झालंय
एकदा ह्या शोरूम मध्ये शिफ्ट, एकदा त्या
मला घेऊन जाते तुम्ही.
काय तुम्हाला काय वाटत तुमच्या मागं असं गोंडा गोळा सारखंच मागं फिरावे?
शोरूम मध्ये. आमच्या मागं नका फिरूया, रानात जरा बघा.
हा काय राहणार फिर,
हा रानात बघा
मसर
चला
जरा, रानात
बिसर बघायला एवढी मोठी इकडे आहेत मसर.
चला राहणार, चला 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 बघा तिकडे.
बघाय नाही ते खुरपा जावा जाऊन. मला बघाय, मी रोजच बघते इथं.
वार पट्टी आहे खुरपाय लावशील तर अजून काय झालं
राव मसर बिसर सांभाळायची असते ती एका बुलेट घेऊन येण्यात असते.
लगा बास कर की लगा आता.
काय राव हे चुकीचं आहे काय?
भास्कर मी इकडे बरं का बुलेट माघारी देईल काय
लगा, असं करायला लागला उगा टकोर खाऊ नको माझ्या.
द्या लवकर लवकर द्या.
त्या यायला त्या बुलेटचं लगा त्याच्या यायला माघारी इकडून चला शोरूम मध्ये जाऊ.
देऊन टाक माघारी. काल
तुमची राहू द्या, तुमची बघा पूजू द्या आजच्या दिवस, पुन्हा द्या माघारी.
हा पूजा झाल्यावर हे करून टाक.
तेवढाच एक ब्लॉग होईल ना.
कधी पण झालं तर एका साईडनं बोलायचं असते, दोन्ही साईडनं बसलं ना दोघात बिन रपाड पडायला ना सण व्हायला नाही तर पुन्हा या-
पूजा झाल्यावर त्या मध्ये गावल्यावर परत मग काय करणार
हो आता
या- या हिशोबात
चंद्रलच
अहो, तुमच्या काय
कधी गावल्यावर गाडीवर
बोलायचं असते.
मग आत गेल्यावर
काय पुन्हा
बसून पुण्याकडे जायचं.
वेगळा बोलतोय,
बाय
माझी गाडी माहिती आहे
इकडं आड तिकडं येईल पुन्हा मग चपातीच.
बाय बायको बायको सुद्धा बायको सुद्धा तुम्हाला वळागलं या बायको सुद्धा पुन्हा रपड बसते.
हे काय करीत काय देतो चला
चला घरी मग,
अहो लगेच आपण निघायचं इथून.
घरी गेल्यावर सांगते गेलो.
काय किती मारून गाडी लगेच जाणार आहे
काय
पाणी गार
निघून.
ए
प्यायचं का गरम प्यायचं?
उकळून द्या ते चुलीवर ठेवा बाहेर तिथं, उकळून शिजवून चांगलं द्या.
वारं सुटलंय वा.
आपण काय करू माहिती आहे आता बुलेट बिलेट घ्यायला मस्त काय
काय गार द्यायचं गरम द्यायचं म्हणते ते अजून.
अहो अहो, घेणार तर हाय बोलत.
बघू तुम्ही कसं घेताय बुलेट.
अहो हे भाव माझ्या पाठीशी आहे तर
त्या सायलेन्सरवर
अहो
कशाला देणार?
तांब्या ठेवा बरं का, सायलेन्सरवर तांब्या ठेवा, होतंय गरम.
हा.
माझ्यासारखी गाडी घ्या वाटलं तर बुलेट घेऊ नका.
ए अहो तसलं घेतो मी, हात सुद्धा
अहो लय भारी गाडी आहे ना.
नाही नाही घेतला तर ठोकाच, नाही तर उपाशी.
लावणार ना त्या गाडीला. घेतली तर बुलेट, हा घेतली तर ब- हा
उपाशी बुडवू द्या
हा
ठोका
काय
ठोका ठोका पडला पाहिजे ठोका.
ठोका पडला पाहिजे बुलेट.
काय म्हणला लागली देवा बुलेट नाही तर उपाशी.
कशा फटफट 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 फटफट
हा.
एकदा आवाज काढून दाखवा बुलेटचा.
हा.
बोलायला तर येतंय का घ्यायला चालला?
ए घेणारच आहे, भेटतो काय तुला?
बघा की.
हा, भेटतोय का?
तर मित्रांनो
येत नसला तरी प्यावं लागेल आता.
हा आणलेली बी पाहू देणार नाही.
मित्रांनो मी काय ह्यांच्यात काय भांडण बिंडणात लावली.
हा, आणलेलं पाहू देणार नाही.
तुम्ही बुलेट घेऊ शकतच नाही.
तयार
आ घेणार ए, ए, नादच करायला नाही बुलेटचा.
आम्ही लावा. काय नाही बुलेट घेऊन देत नसते तर तुम्ही मला माहित आहे पूजा ताई घेऊनच देत नसते बुलेट लाव.
हा
किती बिन तिने नखरा करू द्या, बुलेट करणार.
आणली का परत देणार?
काय सुद्धा नाही.
दगडं तयार आहे, या मग तुमच्या बुलेट घेऊन.
या तू, या तू, या.
या.
ए, माझी बुलेट वर चक्कर बी मारायची ना आता काय.
बास केवढा मोठा Short करतोय बाबा.
वीस सेकंदात झाला या.
मग बास किती एवढाच असतोय.
मी म्हणणार होतो माझ्या
मित्रांनो मी काय भांडण बिंडण घात लावलं नाही बरं ह्यांच्या. मी फक्त आलोय, फक्त यांना म्हणलं बुलेट घेऊन आ म्हणलं.
आम्ही आमच्या विनूबाई सोबत आलो बाबा, आम्ही
ए पूजा
हा विनू सोबत आलोय.
भांडण लावत.
माझी बुलेट आहे काय बुलेट कडे लक्ष ठेव, चुकून ही निलेश भाऊची बुलेट म्हणून घालते ना.
तर मित्रांनो चला आता जेवण बिवण करूया. चला आता कंटिन्यू व्हिडिओ आपला वॉच करा.
हा कशी होती?
पुण्याला गेल्यावर त्यांनी माझी लय चेष्टा केली आहे का.
काय केले?
तर तू मला फोन केला नव्हता रात्री दोन वाजता, पण त्यांनी
हा तीन वाजता, तीन वाजता केलता, दोन वाजता कोणी केलता?
तीन वाजता केलता.
तर मित्रांनो चला आता
हा
पण मी तीन वाजता केलता, दोन वाजता कोणी?
जेवण करूया मित्र. हो एवढं मोठं
मला टायमिंग माहित नव्हता का.
पहिला दोन वाजता कोणी केलं ते सांगा.
पातेलं
तर थांब, ती विषय मिटवू आपण,
किती सांगते असं?
हा.
त्यांचा विषय मिटवू की पहिलं.
हा बघा कसा आहे मित्रांनो
हा
हो पूनम ताई, अहो तुमच्या नवऱ्यानं माहिती जास्त केली राव.
रस्ता रबरबीत चमचमीत.
मला काय म्हणते माहिती आहे का, रात्री दोन दोन वाजता बायको पळत येते. आम
तीन वाजता हो, मी तीन वाजता केलं, दोन वाजता कोणी केलं ते सांगा.
बरं तूच केलता दोन वाजता, बरं ऐक, बरं तीन वाजता तीन वाजता, बरं आता ऐक तर की पुढचं.
मी तीन वाजता केलता. बर हा.
ती काय म्हणते माहिती आहे का, आमच्या बायकोला आम्ही धाकात ठेवतो म्हणते तेव्हा बघा काय विषय आहे.
तर मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे. पूजा ये जेवण सगळे. हा.
आयला हाय का बायको फोन तर आला का?
हो बघितलं का बघा
ए, ती पळी फोन उचलाय पाहिजे की मग करेल बायको फोन.
आईच्या गावात.
अयो,
का
मी तीन वाजता फोन केलता खरोखर.
ए पूजा झालंय की का पुष्कळ पाती येतात तर जेवण मला आम्ही बोलवून बसतो.
लोकांच्या झोपी मोड केल्या तू, त्यांना दिवसभर झोप नव्हती माहिती आहे का? हो दादा झोपू द्या तुम्हाला
हो तुम्ही मोरले बसलो आम्हाला पण पाहिजे.
अर्धा तास खचून झोपलो होतो.
अहो, आणायचं या, पळीच नाही माझ्यापाशी.
काय का?
झालं बघूनच बसता.
मला वाटलं की अहो मला
आम्हाला काय उपासाच केलं का? आधी ह्यांना सगळ्यांना वाढलं
अहो, तुम्हाला प्लेट गच भरून द्यायचं म्हणून तुम्हाला मागे ठेवलं, त्यांना थोडं थोडं द्यायचं.
आमचं भागलं तर तुमच्याकडे येणार आहे.
असं आहे का?
हा हा.
हो ती प्लेट मला द्या
ना खरं काही तुम्हीच घ्या, आम्ही घेतो दुसऱ्या प्लेटा.
आमचं भागलं की तुमच्याकडे येणार. आमचं भागू द्या आधी.
अहो ताई काय म्हणलं तुम्ही ऐकलं नाही, तुम्हाला थोडं थोडं दिलंय, आम्हाला प्लेटा भरून द्यायचे त्या म्हणून वेळ लागल.
म्हणून मागे ठेवलंय, उरलेलं सगळं त्यांना द्यायचं.
बरं बरं अजून थोडं दोन तीन आम्ही
हा.
लगा खा गेला का भोका लागला तिथं.
देतो.
तुम्हाला भुका लागले तर त्यांना चालताय.
बोलतोय बोलतोय मला इथं पण अंग जाय नाही ऐकू येत.
काय ना काय
काय दादा?
तर चला मित्रांनो जेवण झालं भेटू आपण.
गप्पे
काय ना आबरू घालवा.
गप्पे
घ्या घ्या भाजी घ्या.
बेज में मत बोल खाऊ दिला का पाटा
का
मेवना मेवना उपयोग येतो माहिती ना.
कशाला खाली ठेवा, मी पुसते नंतर.
माहित आहे माहित आहे
माहिती आहे ना?
खेत रस्ता द्या बसायला.
भावा चाळीस रुपये देतो तुला जाताना शाळेला दोघं नवरा बायको
सॉरी म्हण, सॉरी म्हण.
तुम्ही आता बसले तरी प्यायची.
तुम्ही कुस करत नाही दादा?
बरं मागायला वीस रुपये देतो मावाला.
प्रसाद दादा कुस करत नाही का?
अय कुस करून का
नाही कुछ करत नाही मी, बामणी पद्धतीने
हे असं का करायला लागली?
त्यांना म्हणते वा कशी बसलेत.
बस की तू खाली बा.
मग तुम्ही पण कोपरा धरून बसता काय?
तर मित्रांनो टाटा, आता भेटू जेवण झाल्यावर, बाय.
बाय बाय.
घरी काय राहिलं काय नाही ना बाबा काय तुला नाही बाबा.
आम- आम्ही एकदा राहिलो होतो. ऐ, मी रा- मी खात्यावर झोपलो होतो.
हा
हो जाऊ द्या, भांडण करू नका, जाऊ द्या. हो
खात्यावर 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 कोणता मी झोपलो होतो.
त्या दिवशी पूजा मी किती वाजता झोपलो नाही माणसाला फोनच तर मला झोप नव्हती.
राहिलोय मी.
मी काय म्हणलं माहिती आहे का?
आता आला सर.
हा राहा की पूजा म्हणली आवर राहा की हा बरं गाडीत झोपतो गाडीत झोपतो म्हणलं. परत ना काय केलं अर्ध्या तास दहा पंधरा मिनिटांनी मनात काय काय की नाही जातो मी पाच दहा मिनिटात लगेच जातो म्हणलं.
नाही मी एक एक वेळेस तुमच्यात राहिलो या.
तोंडावर पाणी मारून गेलता हाय ना
काय राहायला बिला नाही.
राहिलो की तो पीठ लावतो
तुमच्या तुमच्या ध्यानात आहे का नाही? बीडला गेलं तर राहिलो.
आता कसला विचार करायचा नाही.
आता बिंदास राहिलं हो का?
राहिलं.
रितू?
तुम्ही सगळी लहान लेकरं सगळी घेऊन आलाय.
माझ्या हाय लक्षात, ह्यांच्या लक्षात आहे.
एकटं असतं तर ठीक होतं. आता सगळी फॅमिली आहे, त्यामुळे राहणं ही योग्य
ए प्रसाद त्या दिवशी किती वेळा राहा म्हणलं आपण?
लगा भरपूर वेळा म्हणलो होतो, हे तुमचं चुकीचं आहे बरं का.
म्हणलं होतं.
अहो, पुढच्या वेळेस ना ह्यासनी राहायला
पुढच्या वेळेस शंभर टक्के
मग आपण पण पुढच्या वेळेस राहूया.
लावू दुसऱ्या.
हा पुढच्या वेळेस आम्ही पण राहतो, मी पण दिसतो बघा, पुढच्या वेळेस राहतो आम्ही पण.
मी मी ऑलरेडी ऑलरेडी तुमच्या बहिणीत मी राहिलेलो आहे.
काय राहिला वेला काय नाही आम्हाला जायचं आहे.
बुलेटच्या तासाला माझा पाय बांधणार.
पाच नका तिला लय पाच काय पिती म्हणून आज पडले मी.
ए साखळी
ए काय काय तुला पैसे तू काय पैसे अरे काय पडतो मध्ये माझा बोल
ए लागा बारकी पोर रडून लागा, लेकरं उचल्या म्हणतील का माणसं तुला.
लेकरं उचल्या म्हणतील रे लागा ए
शिंग प्यायचंय तुला, शिंग प्यायचंय काय? हा तुझ्या आईला तुझ्या इकडे.
लागा ए लेकरं उचल्या म्हणतील रे तुला.
जाय.
का बरं
रोहित, तुमचं क्रेडिट मला द्यायला लागले प्रसाद, लक्षात राहू द्या.
लेकरं उचल्या
तुला सांगितलं रोहितला आता.
आजपासून लेकरं उचल्या बरं का.
ते माझा मित्र राव तिकडे तडफड दिले, मग त्याला ते ब- करमत नाही राव त्याला हो.
कोणा काय वाढायला लागलं लगा नवऱ्याला सोडून प्यायला लागली जरा.
कसं पण असू ते आईला ते लोक बायका सोडून राहतील.
अहो, प्या म्हणते मागा धरणं तू
नको तोंड लावलंय त्याला पण.
अहो एक वेळेस बायका सोडून राहतो, बाईक एक वेळेस बायको सोडून राहतो, पण मित्र सोडून मी राहत नाही.
तुम्ही तर आज राहणार, मी खरं खरं तुमचं काय सांग.
नाही बस.